आहारी गेलेलो आहोत. त्यातलं वाचन किती चांगला त्यातून आता काही लोक सांगतात की आम्ही डिजिटल वाचतो, ई बुक वाचतो, पण त्या वाचनातली जी मजा आहे आपल्या पुस्तक वाचनातली ती मजा त्यामध्ये नाही आहे. त्यामुळे हे आव्हान आपल्या समोर आलेलं आहे. आज आपल्याकडे असं झालेलं की एकही ग्रंथालय असं नाही की त्याच्याकडे हजार पुस्तक पुस्तक नाही, कारण की दोन हजार बारा नंतर मान्यता नाही आहे. दोन हजार बाराला ज्या ग्रंथालयाला मान्यता मिळाली असेल ते ड वर्गाचं तीनशे एक पुस्तकं, आज तेरा वर्षामध्ये त्यांच्या हजारावर पुस्तकं गेलेली आहेत. मग अशा हजार पुस्तकांच्या ग्रंथालयाच्या जे असेल ग्रंथालय तिथं वाचक संख्या किती आहे?
जय
वाचक संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. यासाठी आपले प्रयत्न आपल्याला जास्त वाढवणं आवश्यक आहे. जसं हे मार्केटिंगचे युग आहे, आपल्याला सुद्धा मार्केटिंग आपली जास्तीत जास्त वाढवावं लागणार आहे. मग कार्यक्रम असतील, शाळापर्यंत आपल्याला झालेला, आपण तो कार्यक्रम मी असताना एकदा आपण शाळा दत्तक कार्यक्रम घेतलेला तेव्हा, पण तो आपल्याला सतत वाढवावा लागला. शाळांची अशी पोझिशन आहे की शाळांना वेतन तर अनुदान नाही आहे, त्यामुळे त्यांच्याकडे ग्रंथसंपदा नाही आहे, ग्रंथालय नाही आहे, ग्रंथपाल नाही. त्यांना गरज आहे पुस्तकांची आणि आपल्याला गरज आहे वाचकांची. मग अशा वेळेस आपण त्याच्यावर आता फोकस करणं आपले जास्तीत जास्त आवश्यक आहे. आणि माहिती आहे का, ही परिस्थिती करा किंवा मरा अशी परिस्थिती आहे. वाचन तुम्हाला इतकं गांभीर्याने घ्यावं लागणार आहे, लाईटली घेऊन चालणारच नाही की मी वाचन दाखवणार करणार नाही. नाही, तुम्हाला वाचन करण्याचा राबता तुमच्या ग्रंथालयामध्ये दिसलाच पाहिजे. कारण तुमच्या ग्रंथालयात सगळे जिओ टॅगने आणि तपासणीमध्ये सुद्धा बघतो तुम्हाला सगळे लॅटिट्यूड लॅटिट्यूड आहे, सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. मग अशा वेळेस हे आव्हान करण्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे.
जय श्री राम.
त्या जास्तीत जास्त आपल्या ग्रंथालयाला लोकांभिमुख कसं होईल, जास्तीत जास्त आपल्या ग्रंथालयामध्ये लोक कसे येतील हे आपल्याला पाहणार. एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्याला पारंपरिक साहित्यासोबत अपारंपरिक म्हणजे जे प्रिंट साहित्यासोबत तुम्हाला डिजिटल साहित्य सुद्धा ग्रंथालयामध्ये ठेवता येते. ई बुक किती ग्रंथालयामध्ये ई बुक तुमच्यापैकी? हात वर करा. आहे कोणाकडे ई बुक? कोणाकडे ई बुक नाही. उद्या उद्या शिवोत्सव नाही आहे, पण मी शिवोत्सवाविषयी तुम्हाला सांगतो की उद्या त्यांनी हा प्रश्न विचारायचा तर तुमच्यापैकी सर्वांनी हात वर केला की माझ्याकडे ई बुक आहे.
जय श्री राम.
काय करायचं आहे,
जय श्री
साधं साधं तुम्ही गुगलवर जा, कितीतरी साईट असे आहेत की जे फ्री ई बुक देतात. मग त्यामध्ये ई साहित्य प्रतिष्ठान आहे, ई साहित्य प्रतिष्ठान तुम्ही टाईप करा, सर्व पुस्तकं फ्रीमध्ये आहेत उपलब्ध आणि कुठलाही कॉपीराईट ऍक्टचा त्याच्यामध्ये हे नव्हता. आता पुस्तकं तुम्ही डाउनलोड करा, झालं तुमचं ई बुक.
जय श्री राम.
साहित्य सरस्वती मंडळाची साईट आहे, बुकगंगा आहे, त्यावर सुद्धा फ्री ई बुक्स आहेत. मग उद्या सगळ्यांकडे ई बुक्स आहेत हे गर्वाने सांगायची बाब आहे. जसं आजकाल हा युग जे आहे हे युग आहे प्रमोशनचं युग आहे. तुम्हाला काय तुम्ही प्रमोट करता, तुम्ही काय दाखवता हे त्यामध्ये आवश्यक आहे. म्हणून उद्या एकाही व्यक्तीकडे ई बुक नाही असं कोणी म्हटलं नाही पाहिजे. ही तपासणीमध्ये सुद्धा आता पुढे हा सगळ्या गोष्टी येणार आहे. हा एक लक्षात ठेवा, तुमच्या गावामध्ये काही जत्रा होत असतील, यात्रा होत असतील, भागवत सप्ताह होत असतील, तिथं आपल्या ग्रंथाचा स्टॉल लावा. आपल्या ग्रंथालयाचं बॅनर आहे तयारच असते, एक स्टॉल लावा, पुस्तकं लोकांना वाचू द्या, लोकांना कळू द्या. ग्रंथालयाचे पुस्तकं बाहेर आले पाहिजे, त्यांना श्वास घेऊ द्या, त्यांना मोकळी हवा घेऊ द्या, लोकांपर्यंत जाऊ द्या. लोकांच्या स्पर्शासाठी ग्रंथ आतुरलेले असतात, तो स्पर्श होऊ देऊ द्या. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी खूप झालेलं आहे. मी आता परभणीचं एक नाव सांगतो आवर्जून, या ठिकाणी सगळं पडले सर बसलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांना पुरस्कार दिला होता. आम्ही खास करून मी शिफारस पण केली होती. त्या ते गाव आहे पद्मावती सारखं वाटलेलं मजलापूर, पूर्णा तालुक्यातलं परभणीचं. अक्षरशः पूर्ण गावाचं ग्रंथालय म्हणून गावाच्या सप्ताहामध्ये असेल, दररोज देवळामध्ये प्रार्थना होतात, दररोज भागवत असते, आपलं काय असतं हरिपाठ वगैरे असते, तर ग्रंथालयाची माहिती दररोज सांगितली जाते की आज दहा पुस्तकांची माहिती सांगितली जाते, हे दहा पुस्तक आहे, हे वाचायला पाहिजे. असं आपण आपल्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी मंदिर आहे, प्रत्येक ठिकाणी लाऊडस्पीकर आहे, आपण त्यांना संपर्क साधून आपल्या ग्रंथालयाची माहिती, नवनवीन पुस्तकांची माहिती त्यांना दिली पाहिजे.
जय श्री राम.
त्याचा पुढे पुढाकार घेतल्याशिवाय आपल्याला या चळवळीमध्ये काही नाहीये. फक्त आपण बसून राहून ग्रंथालयात वाचक येतील हे दिवस संपले. तुम्हाला वाचकापर्यंत जाणार आहे. वयोवृद्ध वाचक असतील त्यांच्या घरापर्यंत सेवा द्या, महिला असतील त्यांच्या घरापर्यंत सेवा द्या. येत नसतील ज्यांना यायची इच्छा नसेल किंवा येऊ शकत नसतील कामाच्या व्यापामुळे, लोकांशी आपल्याला वाचकापर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप स्थापन करायचा मी सुद्धा सांगितलेलं आहे, किती लोक करतात माहित नाही मला. व्हॉट्सअपचा ग्रुप सोपा आहे ना, आता आपण करतोच की सोना दोन्ही किती आता अनवॉन्टेड गोष्टी असतात, अगदी कितीदा सांगतो आपण सुप्रभात, सकाळचा सुप्रभातचा मेसेज दुपारी दीड वाजता होतो, चार वाजता होतो, सुप्रभात केव्हाही होते, कारण की म्हणतात ना जो जग जागे तो सवेरा. अशा वेळेस व्हॉट्सअप ग्रुप आपण सादर करून आपल्या ग्रंथालयाची माहिती त्याच्यावर जर दिली की आपल्या ग्रंथालयामध्ये हे पुस्तक नवीन आलेलं आहे, हा आपल्या ग्रंथालयामध्ये कार्यक्रम आहे, तुम्ही आता हा जो ग्रंथोत्सव आहे हा ग्रंथोत्सव माहिती तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमच्या गावातील ग्रंथालयात तुम्हाला टाकता आली असती की नांदेड या ठिकाणी मी हा असा ग्रंथोत्सव आहे, पुस्तकाचे स्टॉल आहे, आपण या विभिन्न कार्यक्रम आहेत, किती मोठे मान्यवर आहेत, त्यांचं भाषण त्यांना ऐकता आलं असतं. या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकता येतील. करायला खूप काही आपल्याला, पण आता केल्याशिवाय पर्याय नाही हे लक्षात ठेवा. कारण की शासन आता आउटपुट मागते, शासनच नाही समाज सुद्धा मागतो, आपलं मन सुद्धा मागते, पण आपण किती पण तयार होते माहित नाही मला. तर ते अत्यंत करणं आवश्यक आहे. नांदेडकर करतील अशी मला त्याच्यामध्ये पूर्ण खात्री आहे. दुसरा तुमचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय राहतो तो म्हणजे आता झालं, उद्यापासून मार्च महिना लागतो, दुसऱ्या हप्त्याचं काय? कारण की शेवटी काय असते, आधी पोटोबा मग कुठोबा. तर तुमचं अनुदानाचं काम सुरू आहे. आता जवळपास या स्टेपनं पहिला डेट, दोन डेट, तीन डेट, माझ्याकडे जवळपास आता चार ग्रंथालय, चार हजार ग्रंथालयाचे माझ्या गेटवर पडले होते. काल फक्त आठ वाजता फक्त चार पाचशे लोक आले, पुढे आम्ही वर पाठवत होते. तर ते काम सुद्धा चार पाच दिवसात होईल. तुम्हाला अनुदान पूर्ण मिळण्याचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत या महिन्यामध्ये, ते तुम्हाला मिळेल. आता ह्या टाळ्या वाजवल्या ते याच्या आधी व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करा, फेसबुक करा, ते आपल्या वाचन आहे, त्याच्यावर टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि नांदेडकरांसाठी आणखी सांगतो की पुरस्काराच्या बाबतीत नांदेड जिल्हा खूप मागे आहे. तुमच्या बाजूला लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यात दरवर्षी पुरस्कार असतात, दरवर्षी. तुम्ही पुरस्कारासाठी पुढाकार का घेत नाही मला कळत. आम्ही चोवीस तास उपलब्ध तुमच्यासाठी, निकषानुसार सगळं तुम्हाला सांगायला तयार आहोत, पण कोणी पुढाकार घेत नाही. त्या या पुरस्कारात सुद्धा आपण सर्वांनी सहभागी व्हा. संभाजीनगरच्या विभागाच्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये आपण राजाराम मंदिरा ग्रंथालय प्रतिष्ठानच्या ज्या काही अद्ययावत योजना असतील, आमच्या अद्ययावत योजना असतील, त्याच्याविषयी कार्यशाळा घेतोय. आमच्याकडे निधी सुद्धा आलेला आहे, विभागस्तरीय कार्यशाळा आहे. तर आपण तुम्हाला सगळ्यांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. तर त्या दिवशी सुद्धा दोन दिवसाची कार्यशाळा आहे. सगळे अगदी कोलकात्यापासूनचे अधिकारी, मुंबईतले अधिकारी, राज्यातले विभिन्न अधिकारी सुद्धा तिथे येतील, आपल्याला माहिती सांगायला.
जय श्री राम.
त्या कार्यशाळेचं सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मी निमंत्रण देतो. अधिक आता या ठिकाणी काही जास्त बोलणार नाही. तर पुन्हा मी तुमच्या सगळ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की उठा, जागे व्हा आणि ग्रंथालयाच्या चळवळीच्या तुम्हाला
जय श्री राम.
बरगळ झटकून टाकणे अत्यंत आवश्यक आहे. अनुदान येणे जाणे ह्या गोष्टी सुरू राहतील, पण आपलं काम दिसल्याशिवाय तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी आपुलकी, स्नेहभाव निर्माण होणार हे राज्यकर्त्याच्या मनात तुम्हाला जाणणार नाही.
जय जय श्री राम.
त्यासाठी ही चळवळ अत्यंत जोमानं आपण चालवावी. आणि पुन्हा एकदा सांगतो की या ग्रंथ विक्रेत्याकडनं आपण प्रत्येक चालून थोडं थोडं पुस्तकं आपल्या ग्रंथालयासाठी खरेदी करावी.
जय श्री राम.
आम्ही तुमच्या तपासणी खरंच पाहणार आहोत, कारण की त्याचा उद्देश इतक्या लांबून लांबून ते लोक येतात, त्यांची सुद्धा पुस्तक विक्री व्हावी. अनुषंगाने आपले वाचन संस्कृती सुद्धा वाढेल. आपल्याला मान्यवरांच्या ठिकाणी ऐकायचं आहे. पुन्हा एकदा नांदेडकरांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आमचे सहकारी अनिल सूर्यवंशी यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. माननीय ग्रंथालय संचालक श्री गाडेकर साहेब यांना आज यायचं येणार होते, काल नाशिकला ग्रंथोत्सव झाला आणि त्यांचा आज ठरलं होतं, पण ऐन वेळेवर मुंबईला मिटिंग लागल्यामुळे या सकाळीच मुंबईला गेले. त्यांनी त्यांच्या वतीनं या नांदेड ग्रंथोत्सवासाठी भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. या सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही याच्यामध्ये हिरिरीनं अत्यंत सहभागी, एवढी उपस्थिती उद्या सुद्धा पर्यंत राहिली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जय
आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण नांदेडचा माहेर असा उल्लेख केला. सुरुवातीला लेक जेव्हा नांदायला जाते तेव्हा माहेरी आल्यानंतर आईला लेकीकडे बघून आणि लेकीला आईकडे आईकडे बघून जो आनंद झाला तोच आनंद या ठिकाणी उपस्थित रसिकांना तुम्हाला ऐकताना पाहून झालेला आहे.
जय श्री राम. जय श्री राम.
मी मनापासून आपले येण्याबद्दल आपले आभार मानतो. मित्र, त्यानंतर प्रवीण टाके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आपण स्वागत करूया. मी संजय पाटलाला विनंती करतो की प्रवीण टाके साहेबांचं स्वागत करायचे. जिल्हा माहिती अधिकारी नांदेड प्रवीण टाके साहेब यांचं स्वागत संजय पाटील या ठिकाणी करतील. या नियोजनामध्ये या नियोजनामध्ये त्यांचंही आपल्याला खूप सहकार्य लाभलेलं आहे. स्मृतिचिन्ह, ग्रंथ आणि पुष्प भेट देऊन ते स्वागत करत आहेत. धन्यवाद सर.
जय श्री राम.
मित्र, तुम्हाला मी सुरुवातीलाच असं म्हणालो होतो की आपल्याला काही या ठिकाणी विशेष सत्कार करायचा आहे. जवळपास एकोणीसशे नव्याण्णव पासून ज्यांना ज्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत त्यांचा या ठिकाणी अनिल सूर्यवंशी साहेबांनी मुद्दाम या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. या सत्कारामागचा हेतू असा आहे की आपण सर्वांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि त्या पद्धतीनं कार्य करावं. महाराष्ट्र शासन दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार देत असते आणि त्याचबरोबर डॉक्टर एस आर रंगनाथन आदर्श ग्रंथालय सेवक व कार्यकर्ता पुरस्कार देत असते. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यांना ज्यांना हे पुरस्कार मिळालेले आहेत त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्काराचे मानकरी पुढील प्रमाणे आहेत. इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद सार्वजनिक वाचनालय बिलोली ग्रामीण विभाग यांचे अध्यक्ष किंवा सचिव असतील त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
जय श्री राम. जय श्री राम.
स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत होईल, सत्कार होईल.
जय श्री राम.
सार्वजनिक वाचनालय बिलोली ग्रामीण विभाग.
जय श्री राम.
त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार श्री विठ्ठल बलभीम कुंभार सार्वजनिक वाचनालय नांदेड यांचे अध्यक्ष आणि सचिव असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं.
जय श्री राम.
यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार मिळालेला आहे एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार.
या ना, बिलोलीचे कोण आहेत या?
जय श्री राम.
आजचे उद्घाटक सन्माननीय श्रीकांत देशमुख सर आणि हुसरे साहेब व सूर्य साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्प देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. सार्वजनिक वाचनालय बिलोली ग्रामीण विभाग आणि श्री विठ्ठल बलभीम कुमार सार्वजनिक वाचनालय नांदेड. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारचा हुजूर साहेब पब्लिक लायब्ररी नांदेड यांचे अध्यक्ष किंवा सचिव असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचे. हुजूर साहेब पब्लिक लायब्ररी नांदेड
जय श्री राम.
एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारचा यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने जाहीर झाला होता. त्यांचं कौतुक या ठिकाणी करण्यात येत आहे.
जय श्री राम.
आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर मित्र, डॉक्टर एस आर रंगनाथन आदर्श ग्रंथालय सेवक व कार्यकर्ता पुरस्कार महाराष्ट्र शासन दरवर्षी देत असते. दोन हजार तीन दोन हजार चारचा श्री भगवान भोजनराव बनसोडे कंधार यांना विभाग विभागीय पातळीवरील ग्रंथालय सेवक पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर दोन हजार तेरा चौदा साली माजी आमदार आदरणीय गंगाधरराव पटले साहेब यांना ग्रंथमित्र म्हणून विशेष पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा अशी विनंती करतो. आदरणीय भगवत क्षीरसागर साहेब यांना विनंती आहे, एक करून दुसऱ्या करून आता या ठिकाणी सत्कार करीत आहे. त्यांच्याकडे बघून सर्वांनी प्रेरणा घ्यावी. याही वयामध्ये ते आपल्याला अशा प्रकारचं काम करताना पाहायला मिळते, तर आपण सर्वांनी प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखंच आपण वेळ द्यावा, कार्य करावं. तिसरा तिसरे मानकरी आहेत माननीय श्री निर्मल कुमार सूर्यवंशी यांना विभागीय पातळीवरील कार्यकर्ता पुरस्कार मिळाला आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. डॉक्टर एस आर रंगनाथन आदर्श कार्यकर्ता पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. यानंतर ज्यांनी ग्रंथपेढीचं आयोजन केलं असे सुजले गावचे बळीरामजी जाधव यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ग्रंथपेढीचं आयोजन करणारे सन्माननीय बळीरामजी जाधव यांचाही या ठिकाणी सत्कार सन्मान होईल.
मित्रो, या ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका आहे.
थोडं पाठीमागे, थोडं पाठीमागे.
त्यातील काही होतकरी होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपल्याला सत्कार करायचा आहे. मी त्यांची नावं घेतो, त्यांनी या ठिकाणी येऊन आपला सत्कार आणि सन्मान स्वीकारायचा आहे.
जय जय श्री राम.
संदीप गावंडे, जिल्हाधिकारी ऑफिस कार्यालय नांदेड, संदीप गावंडे यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर आशिष जाधव, आंबेडकर अभ्यासिका या विद्यार्थ्यांनी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा.
जय श्री राम.
आशिष जाधव. त्यानंतर पूनम भगवान कराळे, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या विद्यार्थिनीने येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर कुमारी अर्चना पावडे, आंबेडकर अभ्यासिका, अर्चना पावडे आंबेडकर अभ्यासिका. धन्यवाद. सर्व पाहुण्यांनी आसनस्थ व्हावे. यानंतर माजी आमदार पटले साहेबांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचे, कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. माजी आमदार ॲडव्होकेट पटले साहेब यांनी थोडक्यात शुभेच्छा द्यावायच्या आहेत.
ग्रंथोत्सव नांदेडच्या
जय श्री राम.
या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आणि निवृत्त अधिकारी कार्यरत असतील विकास देशमुख, जिल्हा माहिती अधिकारी, त्यांचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी, संचालक संघाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित ग्रंथालय मित्र. आता हा पुरस्कार मला आधीच मिळालेला आहे. आणखी एक पुरस्कार मिळाला ते फक्त माहिती सांगता न मागता. आता या मला पुरस्कार दिला ग्रंथालय अधिकारी असलेले माजी आता औरंगाबादला आहे. आता ग्रंथालय पुरस्कार मिळवणं तेवढं सोपं राहिलेलं नाही. वैशिष्ट्य कोण लावायचे, कसं कसं लावायचं, आणि मला न मागता मिळालेले हे पुरस्कार आहेत याची मी नोंद करून घेतो. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल विरोधी पक्षातील कार्यकर्ता म्हणूनही मला न मागता पुरस्कार मिळालेला आहे. एका गोष्टीचा मला उल्लेख केला पाहिजे. आमच्या सुर्वे साहेबांनी सर्व तपशिलवार सांगितले.
जय श्री राम.
मला अधिक बोलायचं नाही, बाकीच्यांची भाषणं ऐकायची आहे, पण तुम्ही आम्हाला ते ई डिजिटल ई बुक वगैरेच्या भानगडीत पाडू नका. आता मार्च महिना आहे, दिल्लीला मी जाऊन आलो. दिल्लीला पुस्तकाचे शंभर स्टॉल होते, आता इथे दहा स्टॉल आहेत. मार्च उघडला तरीही अनुदानाचा दुसरा हप्ता मिळालेला नाही. ग्रंथालयाने किती पुस्तकं घ्यायची हे सांगा. महिलांना द्या ना, दुप्पट वाढवून द्या, परंतु ग्रंथालयाने द्या ना, जे काही शुल्क ते देता ते वाढवून देणार असं घोषणा कोल्हापूरपासून आमचे मंत्री करत आले, परंतु त्यांनी अजून पूर्तता केलेली नाही. ती आपली आमची व्यथा आहे. दिल्लीच्या संमेलनामध्ये सुप्रिया सुळे आणि दीपक सावंत आर्य समाजाच्या स्टॉलवर आले, तिथे मला पाहून मला नमस्कार केला आणि मी म्हणालो की तुम्ही हाऊसमध्ये चांगलं काम करता मॅडम, आणि शरद पवारांना मुख्यमंत्री करणारे आम्ही आहोत. त्यांचे चाळीस आमदार होते, आमचे शंभर आमदार होते. ते म्हणाले मला सगळं माहिती आहे पडतं. आणि ते नमस्कार करून त्या गेल्या आणि त्यांनाही ग्रंथालयाचं इथे निवेदन दिलं, दीपक सावंतांनाही दिलं. दीपक सावंत भाषाचे भाषा मंत्री आहेत. शिक्षण विभागाचे संचालक पांढरे साहेबांनी खूप चांगलं पत्रक काढलं. मुळामध्ये वाचन संस्कृती वाढायची तर शालेय काळापासून वाढली पाहिजे आणि शिक्षकांच्या मध्ये वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. म्हणून मी सुरुवात शिक्षकांच्या पासून केली की सर्व शिक्षकांनी एक एक पुस्तक घ्यायचं, एक महिन्याच्या अहवाल द्यायचा की त्यांना त्यांच्या आवडीचं घ्यायचं आणि त्यांना द्यायचं, आणि मुलांच्या मध्येही वाचनाची आवड निर्माण करायची आणि प्रत्येक मुलाला एक पुस्तक मिळेल अशा तऱ्हेची आम्ही व्यवस्था केली. तर वाचन संस्कृती वाढवण्याचं महत्त्वाचं कार्य ग्रंथालय जळवळ करीत आहे. आता शाळांच्या मध्ये त्यांनी परिपत्रक काढले, पण त्याची म्हणावी तशी अंमलबजावणी शालेय शिक्षण विभागाने केलेली नाही. ते मला मुद्दाम आजच्या ग्रंथोत्सवामध्ये नमूद करायचं आहे. आता कोण सांगणार, कोणाला सांगणार? आता एक मंत्री गेले, फायर ब्रिगेडच्या गाड्या त्यांच्यावर कशा करतात, ते रात्रीचे आग लावतात का काय, काय सहज प्रश्न पडला. ते कार्यक्रम आहे, पण आम्ही निवेदनं देऊन देऊन थकलेलो आहोत. आता काय द्यायचं निवेदन मार्चमध्ये, मार्चमध्ये तुम्ही एकतीस मार्चपर्यंत कसंही द्याल. तेव्हा ही व्यथा मी मुद्दाम या निमित्तानं व्यक्त करतो. ग्रंथोत्सवाचं आयोजन आमच्या सूर्यवंशींनी चांगलं केलेलं आहे.
जय श्री राम.
ताटे साहेब सुरुवातीपासून पुस्तकापर्यंत आमचे सगळे पदाधिकारी आहेत, आपण सगळेजण.
आपण मनपूर्वक वाचन संस्कृती वाढवण्याचं काम वाचकांच्या मध्ये करतो आहोत. त्यांनी कबूल केल्याप्रमाणे वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे, तर ती वाढवण्यासाठी शालेय विभागापासूनच आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. शिक्षकांच्या मध्ये या प्रकारच्या प्रति जागृती निर्माण केली पाहिजे आणि तरच हे आपण वाढवू शकू. नऊ मार्चला हदगाव जिल्हा ग्रंथालयाचे संमेलन आहे. आमचे जोगंडे साहेब सगळोली बिलोली सगळ्या ठिकाणी आयोजन झालेलं आता हदगावला सदतीसावं अधिवेशन आहे. तिथं अधिकाधिक लोकांनी यावं एवढं आवाहन करून ह्या ग्रंथोत्सवाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. मित्र, या ठिकाणी जी ग्रंथदिंडी झाली त्या ग्रंथदिंडीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे आदरणीय श्री राम चौरुकर सर यांनी व्यासपीठावर यावं. त्यांचा सत्कार श्री गोविंद वडगावकर गोविंद वडगावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. राम चौरुकर सर, संपादक उद्याचा मराठवाडा. जास्तीत जास्त साहित्यिकांना प्रोत्साहन देणारं हे साप्ताहिक आहे. मित्र, त्यांच्या उद्याचा मराठवाडा त्यांची जी विशेष पुरवणी निघते त्या विशेष पुरवणीमध्ये अनेक साहित्यिकांनी देखील त्यांनी पुरवणी या ठिकाणी काढलेली आहे. साहित्यिक चळवळीला वाहून घेतलेलं उद्याचा मराठवाडा हे साप्ताहिक सन्माननीय राम चौरुकर सर चालवतात, ते त्याचे संपादक आहेत.
जय श्री राम. जय श्री राम.
फुलांचा आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होईल या ठिकाणी.
जय श्री राम.
धन्यवाद सर. मित्र, अनेक पाहुण्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, पण वेळेअभावी मी सर्वांची माफी मागतो आणि आपण आता उद्घाटनीय भाषणाकडे वळूया. मित्र, या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री श्रीकांत देशमुख साहेब यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने ते मूळचे राहेरी बुद्रुक या ठिकाणचे रहिवासी आहेत. सिंदखेड राजा, तालुका जिल्हा बुलढाणा. मित्र, तर हे राज्यशास्त्र विषयाचे विषयामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. जाधव आशिष हा विद्यार्थी आलेला आहे, त्याचा आपण सत्कार करूया. जाधव आशिष.
जय श्री राम.
जय श्री राम.
जाधव असतील. अभ्यासिकेमधला होतकरू आणि गुणवंत विद्यार्थी याचा या ठिकाणी सत्कार होईल. मी सुरुवातीला सांगितलं होतं मित्र, खरं तर राज्यशास्त्राचे राज्यशास्त्र हा विषयाचे ते विद्यार्थी असून त्यांनी मराठीमध्ये विपुल अशा पद्धतीचं लेखन केलेलं आहे. ते राज्यशासनाच्या सेवेमध्ये उच्च श्रेणी अधिकारी म्हणून होते. अपर संचालक व साखर आयुक्त म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. मित्र, त्यांचे अनेक ग्रंथ प्रकाशित आहेत. बळवंत, आत्याळ माती, डोलावे ते आम्ही, लोण कुंडली हे त्यांचे कविता संग्रह आहे. ललित गद्य, पडझड वाऱ्याच्या भीती.